उमरेड बाजार समितीमध्ये माल आणलेला आहे. माल काही घेत नाही आहेत ते, त्यांनी बोली पण बोलली नाही. माझी इच्छा अशी आहे का पेट्रोल टाकून पेटवायचा.
कोणता माल आहे तुमचा?
सोयाबीन आहे.
कुठे आहे? इथे आहे का?
हो, इथे आहे ढेरी.
किती आणलाय?
मी आणलाय अं, बारा कट्टे.
म्हणजे इथेच तुम्ही सोयाबीन पेटवून द्याल असं आज या ठिकाणी तुम्ही घोषणा करत आहात.
हो, हो. हो.
माल न घेण्याचं कारण काय?
माहित नाही, बोली नाही घेऊन राहिले. वलसर आहे म्हणतात ते आणि पांढुरकाला आहे म्हणते.
ओलावा आहे म्हणताय.
ओलावा आहे म्हणतात.
आता जिकडे तिकडे अतिवृष्टीमुळे सगळा माल ओलाच झालेला आहे.
हात घ्यायचं- घ्यायचं सोडा, पण हातच नाही लावत आहे.
पाच सुद्धा नाही डुंकून.
पाच सुद्धा नाही, त्याच्या उभे सुद्धा नाही झाले.
आता तुम्ही काय अं, ठरवलं आहे?
ठरवला म्हणजे आता काय करायचं ते, आता एक तर पेटवावं लागेल, घरी तर नेऊ शकत नाही, डबल कार्टिंग बसणार नाही, नाही तर पेटवावं लागेल आम्हाला इथं बाजार समितीमध्ये.
तर तुमची अशी मागणी आहे सरकारकडे की तुमचा माल अं, खरेदी करण्यात यावा या उमरेडच्या बाजार समितीमध्ये.
हा, बिलकुल. हो.
ठीक आहे, धन्यवाद. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चंद्रशेखर बाळाजी चौधरी.
कुठे राहता आपण?
धामणगाव विद्या मंदिर.
अं, किती एकरामध्ये अं, तुम्ही सोयाबीनचं पीक घेतलं होतं?
माझा आठ एकरात.
आणि किती आला उत्पन्न?
सोळा पोते.
लागवडीचा खर्च किती झाला?
लागवडचा खर्च एक लाख अं, बावीस हजार अं, बत्तीस हजार झालेला आहे.
आणि इथे भाव काय सुरू आहे आज?
इथं भाव चालू आहे पंधराशे, सोळाशे, अठराशे, दोन हजार.
मग तो तेवढा भाव मिळाल्यानंतर तुमचा लागवडीचा खर्च जाऊन तुम्हाला काही वाचेल का?
काहीच नाही वाचत, मजुराचा पण नाही मिळत.
तुमची काही मागणी आहे शासनाकडे?
हो, शासनाकडे मागणी आहे ना.
काय आहे?
काही नाही, आम्हाला हमी भाव द्यावं.
किती अं, हमी भावाची घोषणा केली आहे शासनाने?
आ- त्रेपन्न अठ्ठावीस केलेली आहे, पण ते न- अजून चालू करायचे आहे.
अच्छा, फक्त घोषणा झाली आहे.
घोषणा झाली आहे.
त्याची अंमलबजावणी व्हायची आहे.
हो.
तर काय मागणं आहे आपलं सरकार?
सरकारकडे आमचं काही मागणं नाही, आम्हाला हमी भाव द्यावं आणि कर्जमाफीची काही गरज नाही. यांनी आम्हाला भाव द्यायला पाहिजे ना, कर्जमाफी पाहिजे ना आम्हाला हेक्टरी ते पन्नास हजार पाहिजे द्यायचे नाही, आम्हाला हेक्टरी काहीच पैसे पाहिजे.
आम्हाला फक्त भाव पाहिजे.
आम्हाला फक्त भाव पाहिजे, तेही हमी भाव पाहिजे, बांधून भाव, केव्हाही आणा आणि केव्हाही विका.
अच्छा, म्हणजे मुक्त बाजारपेठ पाहिजे.
हा, मुक्त बाजारपेठ पाहिजे.
हा, चार हजार एकतालीस सौ दस बीस तीस चालीस पचास साठ सत्तर अस्सी नब्बे बयालीस सौ दस बीस तीस चालीस पचास साठ सत्तर सत्तर अस्सी नब्बे त्र्यालीस सौ.
खोल ना, खोल ना, कोणताही खोल, कोणताही खोल आपला तो खोल का ना.
सर नमस्कार.
नमस्कार.
अं, उमरेड बाजार समितीमध्ये आता नुकतीच अं, सोयाबीनची आवक सुरू झाली आहे. तर ही आवक कधीपासून सुरू झाली आहे?
आपल्या इथे आवक बाराही महिने असते, परंतु नवीन हंगामाची जी सोयाबीनची आवक आहे ती आपल्याकडे सोळा दहापासून आपलं नवीन हंगामाची आवक आपल्या ठिकाणी अं, आपल्या बाजार समितीमध्ये येणं सुरू झालं आणि सोळा दहा दोन हजार पंचवीसला आपण नवीन सोयाबीन हंगामाचा शुभारंभ या ठिकाणी या बाजार समितीमध्ये केला आणि शुभारंभाच्या दिवशी आपल्याकडे या ठिकाणी एकूण अठ्ठावीसशे पोत्यांची आवक अं, या बाजार समितीमध्ये होती.
आणि दिवाळीपूर्वी ही आवक झालेली होती आणि दिवाळीनंतर आज पुन्हा बाजार आहे, तर आजचा काय भाव आहे
ही दिवाळीपूर्वी. हा, आज हा आज या ठिकाणी तीन हजार ते चौवेचाळीसशे पर्यंत सोयाबीनचा भाव आहे आणि बोली सुरू आहे, अजून बोली संपायची आहे.
आणि शासकीय खरेदीचा काय भाव आहे, जो हमी भाव आहे?
शासकीय आधारभूत किंमत जी आहे ती आपल्या या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामाकरिता सोयाबीन शेतमालासाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आहे. मागील वर्षी हा भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होता आणि यावर्षीचा जो म्हणजे यावर्षी जो पाऊस झाला त्या पावसामुळे या ठिकाणी जो फेअर ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे, एफ दर्जाचा माल फार कमी प्रमाणामध्ये आहे. मालाचं भरपूर नुकसान झालं. सोयाबीन शेतमालावरती येलो मोझॅकचा रोग आला, त्यानंतर पावसामुळे सुद्धा सोयाबीनचं भरपूर नुकसान झाल्यामुळे एफ ए क्यू दर्जाचा शेतमाल खूप मार्केटमध्ये फार कमी प्रमाणात येतो आहे.
मग आता शेतकऱ्यांना फारच कमी भाव मिळत आहे, म्हणजे असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, कारण त्यांच्या मालाची क्वालिटी जर पाहता तर तो जो दर्जा आहे मालाचा खूपच निकृष्ट दर्जाचा आहे. अशा वेळेस मग शेतकऱ्यांसाठी शासनाकडून आपण काही मागणी लावून धरणार का?
बाजार समितीने या ठिकाणी मागील मासिक सभेमध्ये शासनाकडे जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झालं तर त्याची भरपाई म्हणून शासनानं शासनाने भरीव मदत करावी अशा पद्धतीचा ठराव बाजार समितीने केलेला आहे आणि तशी शासनाकडे मागणी केलेली आहे.
पुढे जाऊन काही भावात वाढ होण्याची शक्यता आहे का सोयाबीनच्या?
सध्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये विचार करता मागच्या वर्षीच्याच इतके भाव यावर्षी दिसतात आहे आणि पुढे पुढेही सध्या काही म्हणजे वाढीचा काही असा अंदाज दिसत नाही, परंतु भाव वाढले तर शेत आता बा अजून बाजार समितीच्या सोयाबीन खरेदीची सुरुवात व्हायची आहे शासकीय खरेदीला. शासकीय खरेदीला सुरुवात झाल्यानंतर कदाचित भाव वाढण्याची शक्यता असू शकते.
कारण की आता या चालू हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे जो माल निकृष्ट तर झाला आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांकडे अजूनही जु-, जुन्या हंगामाचा माल स्टॉक करून ठेवलेला आहे, तर आणि त्या मालाची गुणवत्ता चांगली आहे, तर भाववाढ जर होणार असेल तर त्या शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होईल. म्हणून असा काही अंदाज आहे का की पुढे जाऊन भाव वाढू शकतात?
हे आता सध्या तरी सांगता येणार नाही, परंतु शासकीय खरेदीला सुरुवात झाल्यानंतर कदाचित भावामध्ये वाढ होऊ शकते असा अंदाज आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. एकरात आली ही एवढं सोयाबीन किती आहे उतारी?
हे दोन एकरात. उतारी का ते उतारी का मला उतारीच नाही दिली ना.
कसा आहे माल तुमचा यावेळेस?
माल का चांगला आहे हा, पण भाव नाही.
का ना नाव काय तुमचं?
पुंडलिक गोविंदा गडमडे.
भाव किती मिळत आहे?
भाव चार हजार.
अपेक्षा काय आहे तुमची भावासाठी?
पाच हजार पाहिजे एक एक भाव.